Nikhil Wagle Originalमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज दुपारच्या बातमीप्रमाणे तुम्हाला माहिती असेल की देशामध्ये निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. अर्थातच लोकसभेच्या निवडणुका आणि त्याबरोबर होणाऱ्या काही राज्यातल्या विधानसभा निवडणुका. 7 फेऱ्यामध्ये या निवडणुका होणार आहेत. 20 मार्चला या निवडणुकीची अधिसूचना जाहीर होईल आणि 19 एप्रिलपासून या फेऱ्या सुरू होणार आहेत. 4 जूनला मतमोजणी होणार आहे. म्हणजे 4 जून हा या देशातल्या इतिहासातला महत्त्वाचा दिवस असेल, कारण त्या दिवशी या देशावर कुणाचं राज्य असणार हे जाहीर होईल. निवडणुका जाहीर झाल्यामुळे अर्थातच निवडणुकांची रणधुमाळी सुरू होईल, प्रचार सुरू होईल, चिखलफेक सुरू होईल, एकमेकाचं गुणगान करतील लोक, शिव्या देतील आणि या सगळ्या रंगीबेरंगी वातावरणामध्ये किंवा या सगळ्या धूळफेकीमध्ये आपण गुंगून जाऊ. पण त्याआधी या देशातला सगळ्यात मोठा जो घोटाळा आहे, मी कालपासून तुम्हाला सांगतोय, खंडणीखोर घोटाळा, लाचखोर घोटाळा, इलेक्टोरल बॉन्डचा जो घोटाळा आहे त्याचे वेगवेगळे पैलू तपासणं आवश्यक आहे. सोमवारपासून मी निवडणुकांचा वेध घेणार आहे, मतदारसंघांचा वेध घेणार आहे, काय रस्सीखेच चालली आहे तुम्हाला सांगणार आहे. पण त्याबरोबरच हा इलेक्टोरल बॉन्ड घोटाळा आणि मोदींची जी गेल्या 5 वर्षातली बरी वाईट कामगिरी आहे त्याचं सुद्धा विश्लेषण करणार आहे. आज मी तुमच्यासमोर या देशातल्या सगळ्यात मोठ्या लाचखोरीचा आणखी एक पैलू समोर आणणार आहे. काल आपण सविस्तर बोललोच आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर जरूर पहा, तो आपल्या मित्रांना दाखवा, व्हायरल करा. पण आज या घोटाळ्याचा महाराष्ट्राशी संबंधित पैलू समोर आलेला आहे. तुम्ही म्हणाल इलेक्टोरल बॉन्ड घोटाळा, इलेक्टोरल बॉन्डचा कायदा मोदींनी केला, तो सुप्रीम कोर्टाने बेकायदेशीर ठरवला, मग आता त्याचा महाराष्ट्राशी काय संबंध? तर केवळ महाराष्ट्र नाही, वेगवेगळ्या राज्यांशी या घोटाळ्याचा संबंध आलेला आहे. ज्या उद्योगपतींना फेवर करण्यात आलं, ज्या उद्योगपतींना काही मदत करण्यात आली किंवा त्यांना काही सवलती देण्यात आल्या, त्यांच्याकडूनच देणग्या घेतल्या गेल्या, त्यामुळे राज्यातल्या सरकारांचाही संबंध येतो. न्यूज लॉन्ड्री हे एक वेब पोर्टल आहे, अतिशय चांगलं काम करतं आणि इलेक्टोरल बॉन्ड घोटाळ्यामध्ये ज्या स्वतंत्र वेब पोर्टलनी चांगलं काम केलं त्यामध्ये न्यूज लॉन्ड्री येतं, न्यूज मिनिट येतं, स्क्रोल येतं, अनेक स्वतंत्र पत्रकारांची टीम हे काम करते तुम्ही सांगितलं. त्यापैकी न्यूज लॉन्ड्रीचे एक पत्रकार आहेत प्रतीक गोयल, यांनी या इलेक्टोरल बॉन्ड घोटाळ्याचा महाराष्ट्राशी असलेला संबंध शोधून काढलेला आहे.
आणि हा संबंध पाहिला तर असं स्पष्टपणे म्हणावं लागतं, मी जबाबदारीने म्हणतोय की मोदींच्या या इलेक्टोरल बॉन्ड घोटाळ्याला, मोदींच्या या लाचखोरीला, भारतीय जनता पक्षाच्या या लाचखोरीला महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सुद्धा हातभार लागलेला आहे. पुन्हा ऐका मी काय म्हणतोय, मोदींच्या घोटाळ्याला देवेंद्र फडणवीसांचा सुद्धा हातभार लागलेला आहे. कसं हे तुम्हाला तपशीलवार सांगतो. इलेक्शन कमिशनने इलेक्टोरल बॉन्ड घेतलेल्यांची जी यादी जाहीर केली, त्या यादीचा तपशील हळूहळू बाहेर येतोय. काल त्याचा काही तपशील मी तुम्हाला सांगितला. या यादीतलं एक नाव आहे टॉरंट ग्रुप. टॉरंट ग्रुप ही सुधीर मेहता यांची कंपनी आहे. सुधीर मेहता हे या कंपनीचे चेअरमन आहेत आणि गुजरातचे मुख्यमंत्री असल्यापासून नरेंद्र मोदींचे ते निकटवर्ती आहेत. या टॉरंट ग्रुपचं नाव SBIच्या इलेक्टोरल बॉन्डच्या यादीमध्ये आलेलं आहे आणि या टॉरंट ग्रुपने 7 मे 2019 ते जानेवारी 2024 या 5 वर्षामध्ये 185 कोटी रुपयाचे इलेक्टोरल बॉन्ड खरेदी केले आणि बहुधा ते भाजपला दिले असं या यादीवरून दिसतंय. लक्षात घ्या, मे 7, 2019 ते जानेवारी 2024 पर्यंत यांनी 185 कोटी रुपयाचे इलेक्टोरल बॉन्ड टॉरंट ग्रुपने खरेदी केले. हा टॉरंट ग्रुप जो आहे सुधीर मेहतांचा, त्यामध्ये दोन कंपन्या येतात. त्यातल्या पहिल्या कंपनीचं नाव आहे टॉरंट पॉवर लिमिटेड. ही पॉवर कंपनी आहे, ही वीज कंपनी आहे. आणि दुसरी कंपनी आहे टॉरंट फार्मास्युटिकल लिमिटेड, ही औषध कंपनी आहे. दोन्ही कंपन्यांना मोदी सरकारने मोठ्या सवलती दिलेल्या आहेत, फेवर केलेलं आहे. आता या टॉरंट ग्रुपने जे 185 कोटीचे इलेक्ट्रल बॉन्ड विकत घेतलेले आहेत गेल्या 5 वर्षात, या टॉरंट ग्रुपला महाराष्ट्राचे 2014 ते 19 या काळातले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खास सवलत दिली, अगदी खास सवलत दिली. बघा, देवेंद्र फडणवीस यांनी काय केलं, या टॉरंट कंपनीने 7 मे 2019 आणि 10 मे 2019 रोजी 14.9 कोटींचे इलेक्ट्रल बॉन्ड विकत घेतले ताबडतोब. म्हणजे बघा, काही आठवड्यातच 7 आणि 14 मेला यांनी इलेक्ट्रल बॉन्ड विकत घेतले 14.9 कोटीचे. आणि 27 मे 2019 रोजी, 27 मे 2019 रोजी देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना त्यांच्या सरकारने या कंपनीचा 285 कोटींचा प्रॉपर्टी टॅक्स, मालमत्ता कर माफ केला. या मालमत्ता करामध्ये व्याजाचाही समावेश होता, दंडाचाही समावेश होता. व्याज आणि दंडासकट या टॉरंट कंपनीचा 285 कोटीचा मालमत्ता कर देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री असताना माफ केला. याच कंपनीने पुढच्या 5 वर्षात 185 कोटीचे इलेक्टोरल बॉन्ड विकत घेतलेले आहेत. बघा, देवेंद्र फडणवीसांचा कसा हातभार लागलेला आहे. म्हणजे मालमत्ता कर कुणाचा होता? महाराष्ट्र सरकारने माफ केला अधिसूचना काढून. हा मालमत्ता कर जमा व्हायचा होता भिवंडी नगरपालिकेला, पण महाराष्ट्र सरकारने, फडणवीस यांच्या सरकारने भिवंडी नगरपालिकेला असं सांगितलं की हा मालमत्ता कर तुम्ही जर वसूल केला या कंपनीकडून, टॉरंट कंपनीकडून, तर तो जनतेवर अन्याय ठरेल. जनतेवर अन्याय कसा ठरेल? तर हा मालमत्ता कर इतका 285 कोटी रुपयाचा वसूल केल्यामुळे ही कंपनी विजेचे दर वाढवेल, त्यामुळे जनतेवरच त्याचा भार पडेल. त्यामुळे सरकारने हा निर्णय घेतलेला आहे की 285 कोटी रुपयाचा हा मालमत्ता कर माफ करणं. ज्यांचा 285 कोटी रुपयाचा मालमत्ता कर माफ झालेला आहे, तीच कंपनी पुढे जाऊन पुढच्या 5 वर्षामध्ये इलेक्टोरल बॉन्ड विकत घेते आणि भाजपला देणगी देते 185 कोटी रुपयाची. याचा अर्थ काय काढायचा तुम्हाला माहिती? आधी मालमत्ता कर माफ करून घेतला फडणवीसांकडनं आणि नंतर 185 कोटी रुपयाची देणगी दिली. हिशोब सरळ केला तरी सरळ सरळ या कंपनीचा 100 कोटी रुपयांचा फायदा झालेला दिसतोय. आणि देवेंद्र फडणवीस सरकारने भिवंडी नगरपालिकेच्या महसुलाचं नुकसान केलं, लक्षात घ्या, प्रॉपर्टी टॅक्स माफ करून. त्या विरोधात तिथल्या नागरिकांनी आवाज उठवला. त्या विरोधात तिथल्या नागरिकांनी सांगितलं हे अयोग्य आहे, हे अशा प्रकारे कर चुकवेगिरी आहे, हा माफिया आहे. तरीसुद्धा फडणवीस सरकारने ऐकून घेतलं नाही. याचं कारण हा टॉरंट ग्रुप हा नरेंद्र मोदींच्या अतिशय जवळचा आहे. 36,000 कोटी रुपयाचा हा ग्रुप आहे. 37,000 कोटी रुपये या ग्रुपची किंमत आहे. 1940 साली स्थापन झालेला हा ग्रुप आहे. उत्तमभाई मेहता हे या ग्रुपचे संस्थापक आहेत आणि अर्थातच याचं हेडक्वार्टर, मुख्य ऑफिस हे सुद्धा अहमदाबादला आहे. गुजराती उद्योगपती आहेत हे सुधीर मेहता. आता उत्तमभाई मेहता यांचे जे वारसदार आहेत सुधीर मेहता, या कंपनीचे मालक, हे गुजराती उद्योगपती आहेत, अर्थातच मोदींच्या जवळ आहेत आणि हे यांची अदानीशी सुद्धा दोस्ती आहे. इथे अदानी फॅक्टर सुद्धा येतो, हे लक्षात घ्या. कालपासून जी चर्चा चालली आहे ना इलेक्ट्रोल बॉन्डमध्ये अदानी नाही, अदानी नाही, अदानीशी संबंधित कंपन्या सुद्धा त्यामध्ये आलेल्या आहेत. हळूहळू संशोधन बाहेर येते, एक एक वेगवेगळ्या नावाची कंपनी येते. त्यामुळे अदानी नाही, अंबानी नाही असं म्हणू नका. अंबानीचं उदाहरण तर मी कालच तुम्हाला दिलं होतं, पण हे सुधीर मेहता सुद्धा अदानीशी संबंधित होते. आणि हे कोण आहे सुधीर मेहता? मी तुम्हाला सांगतो. गौतम अदानी आणि सुधीर मेहता हे मोदींच्या इतके जवळ गेले याचं कारण 2002ला जेव्हा गुजरातमध्ये दंगल झाली तेव्हा देशातले सर्व उद्योगपती हे नरेंद्र मोदींच्या विरोधात होते. Confederation of Indian Industries CII या संस्थेने मोदींच्या विरोधात आवाज उठवला. राहुल बजाज, आदी गोदरेज यामध्ये पुढे होते, त्यांनी पुढाकार घेतला होता. त्यांच्या विरोधामध्ये गौतम अदानी हे सुधीर मेहता टॉरंट ग्रुपचे यांनी एक उद्योगपतींची नवी संस्था स्थापन केली, जिने CIIला आव्हान दिलं आणि तुम्ही दंगलीच्या प्रश्नावरून गुजरातची बदनामी करू नका असा आवाज उठवला, मोदींची बाजू घेतली. शेवटी CIIने घाबरून माफी मागितली, हे लक्षात घ्या. तेव्हाच्या काळापासून या टॉरंट ग्रुपने मोदींना मदत केलेली आहे, त्यानंतर भाजपला मदत केलेली आहे. अगदी 2007 पासून तुम्ही जर बघितलं, 2007 पासून 2014 पर्यंत सुद्धा या टॉरंट ग्रुपने भाजपला सतत निधी दिलेला आहे, भाजपला देणग्या दिलेल्या आहेत. 7 ते 14 या 7 वर्षामध्ये या टॉरंट ग्रुपने भाजपला 33 कोटी रुपयांची देणगी दिलेली स्पष्टपणे कागदावर दिसते. म्हणजे मी काय मनातून सांगत नाही, कागदावर दिसते. आणि आता गेल्या 5 वर्षामध्ये 185 कोटी रुपयाचे इलेक्टोरल बॉन्ड विकत घेतलेले आहेत. आणि ते घेण्याआधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यावेळचे महाराष्ट्राचे, जे स्वतःला नैतिकतावादी समजतात, स्वच्छ समजतात, जगाला शहाणपणा शिकवत असतात, त्यांनी त्यांना भिवंडी महानगरपालिकेच्या मालमत्ता करातून 285 कोटी रुपयाची सूट दिलेली आहे. मित्रो, हे काय आहे? ही जनतेच्या पैशाची लूट नाही आहे? महसूल कोणाचा आहे? कर कुणाकडे जमा होणार आहे? मालमत्ता कर भिवंडी महानगरपालिकेकडे. या महानगरपालिकेकडे हा कर जमा झाला. 285 कोटी रुपये ही कमी किंमत नाही, रक्कम नाही आहे. या रकमेतून जनतेच्या अनेक सुविधा होऊ शकतात. हा कर माफ केल्यामुळे उद्योगपतीचा फायदा झाला, पण जनतेचं नुकसान झालं. याबद्दल फडणवीसांना कोणी जाब विचारला का? नागरिकांनी प्रयत्न केला, त्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं, तो दडपून टाकण्यात आला. जो प्रयत्न नागरिकांचा विरोधाचा होता तो दडपून टाकण्यात आला. माझा प्रश्न असा आहे, एक मोठा घोटाळा होतो तो अनेक छोट्या घोटाळ्यांच्या आधारे होतो. मोदींच्या या इलेक्ट्रल बॉन्डच्या प्रचंड घोटाळ्याला अशा प्रकारे देवेंद्र फडणवीस यांनी हा भिवंडी नगरपालिकेचा, महानगरपालिकेचा मालमत्ता कराचा घोटाळा करून हातभार लावलेला आहे. म्हणजे मोदी यांच्या घोटाळ्यात फडणवीस सुद्धा जबाबदार आहेत असा निष्कर्ष आपल्याला काढता येईल. महाराष्ट्राशी संबंधित आहे म्हणून मी तुम्हाला सांगितलं. काल आणखी एका कंपनीबद्दल तुम्हाला सांगितलं होतं, मेघा इंजिनिअरिंग आणि इन्फ्रास्ट्रक्चर, ही आंध्र प्रदेशची कंपनी आहे. यांना इथल्या ठाण्याच्या टनेलचं काम 14,400 कोटीहून अधिक रकमेच्या टनेलचं काम दिलेलं आहे. L&Tचं काम काढून, L&T ही प्रतिष्ठाप्राप्त कंपनी आहे, नामवंत कंपनी आहे, वाटेल तशी लाचखोरी करण्याबद्दल प्रसिद्ध नाही. या कंपनीला काम का दिलं याचीही चौकशी झाली तर बऱ्याच गोष्टी बाहेर येतील. कारण मोठ्या प्रमाणात नंबर 2चे इलेक्टोरल बॉन्ड खरेदी करण्यामध्ये या मेघा इंजिनिअरिंगचा हात आहे आणि याचे रेड्डी नावाचे जे मालक आहेत हे राजकीयदृष्ट्या प्रभावी आहेत, हे लक्षात घ्या. महाराष्ट्राचा असा संबंध आहे. पण इतक्यावर थांबता येत नाही. भाजपचा ढोंगीपणा इथेच थांबत नाही. गोहत्या बंदी, गोहत्या बंदी, गोमाता, गाय ही देव आहे, गायचं संरक्षण करा, असं सतत ओरडा करणारे भाजपवाले काय करतायत मी तुम्हाला सांगतो. या देणग्यांसाठी, इलेक्टोरल बॉन्डसाठी एका बीफ निर्यात कंपनीकडून सुद्धा या पक्षाने देणग्या घेतलेल्या आहेत असं या आता इलेक्टोरल बॉन्ड प्रकरणातूनच उघडकीला आलेलं आहे. आणखीन एक उदाहरण तुम्हाला देतो, म्हणजे आता जसं टॉरंटचं सांगितलं तसं यांच्या डोंगीपणाचं हे एक उदाहरण आहे. कंपनी आहे अलाना सन्स प्रायव्हेट लिमिटेड. हे गोमासाचे म्हणजे बीफचे भारतातले सगळ्यात मोठे उत्पादक आहेत. यांच्या 3 सबसिडियरी कंपन्या आहेत. 2013 ते 15 या काळात म्हणजे इलेक्ट्रॉल बॉन्डच्या आधी यांनी सुद्धा भाजपला देणगी दिली होती 2.5 कोटी रुपयाची. त्यानंतर इलेक्ट्रॉल बॉन्ड सुद्धा विकत घेतलेले आहेत. 11 जानेवारी 2019ला या अलाना सन्स प्रायव्हेट लिमिटेडवर इन्कम टॅक्सचे छापे पडले. 100हून अधिक ठिकाणी छापे पडले. त्यानंतर 2019, 11 जानेवारी 2019ला छापे पडले. 9 जुलै 2019ला या अलाना सन्स या कंपनीने 1-1 करोड असे 2 करोड रुपयाचे बॉन्ड्स विकत घेतले. 9 ऑक्टोबर 19ला, 9 जुलै 19ला विकत घेतले. 9 ऑक्टोबर 19ला पुन्हा 1 करोडचा बॉन्ड विकत घेतला, म्हणजे 3 करोडचे बॉन्ड विकत घेतले. यांची एक सबसिडरी कंपनी आहे फ्रिगोरिफिको अलाना लिमिटेड, त्यांनी 9 जुलैला पुन्हा 1-1 कोटीचे बॉन्ड विकत घेतले. आणखी एक कंपनी आहे फ्रिगेरिओ कन्झर्व अलाना म्हणून, त्यांनी 22 जानेवारी 2020ला 1 करोडचा बॉन्ड विकत घेतला. आणखी एक कंपनी आहे अलाना कोल्ड स्टोरेज, यांनी 9 ऑक्टोबर 2019ला 1 करोड रुपयाचे बॉन्ड विकत घेतले. अशा प्रकारे एकूण 7 करोडचा चंदा, 7 करोडची देणगी त्यांनी भाजपला दिली असं या सगळ्या SBIच्या यादीवरून उघड झालेलं आहे.
बीफ उत्पादक कंपनीकडून सुद्धा देणगी घ्यायला भाजपला लाज वाटत नाही आणि गोमातेचा उद्धार करत हे गावभर फिरत असतात. एक एक उदाहरण बघा यांच्या डोंगीपणाचं. किती खोटारडा पक्ष आहे. म्हणजे केवळ जनतेच्या महसुलातून लूट होत नाहीये. टॉरंट कंपनीप्रमाणे भिवंडी महानगरपालिकेच्या महसुलातून लूट केली फडणवीसांनी 285 कोटीची आणि नंतर भाजपला 185 कोटीची देणगी मिळाली. बीफ उत्पादक कंपन्या ज्यांना हे सगळे हिंदुत्ववादी संघ परिवारवाले कायम शिव्या घालतात, त्यांच्याकडून खंडण्या वसूल करण्याचा आरोप यांच्यावर होतो, त्यांच्याकडून सुद्धा देणग्या घ्यायला या भाजप नावाच्या पक्षाला लाज वाटत नाही. महाराष्ट्राचं आणखी एक तुम्हाला उदाहरण सांगतो. IRB company तुम्हाला माहिती आहे, महाराष्ट्रात प्रसिद्ध कंपनी आहे, अनेकदा वादामध्ये सापडलेली आहे. वीरेंद्र म्हैसकर हे त्याचे संचालक आहेत. या वीरेंद्र म्हैसकरांनी सुद्धा 84 कोटींचे इलेक्टोरल बॉन्ड विकत घेतले आहेत 2019 पासून 2023 पर्यंत. वीरेंद्र म्हैसकर आणि IRBची आठवण मी तुम्हाला पुन्हा एकदा करून देतो. RTI कार्यकर्ते सतीश शेट्टी यांच्या खुनाच्या प्रकरणामध्ये IRB आणि वीरेंद्र म्हैसकर यांच्यावर आरोप झाले होते. त्यांची CBI चौकशीसुद्धा झाली होती, याची आठवण तुम्हाला करून देतो. त्या चौकशीतून ते सुटलेले आहे. सतीश शेट्टींच्या खुनाबद्दल अजून कुणाला शिक्षा झालेली नाही. सतीश शेट्टींचे भाऊ संदीप शेट्टी अतिशय चिकाटीने, अतिशय बांधिलकीने या प्रकरणाचा पाठपुरावा करतायत, पण अजून न्याय मिळालेला नाही. पण याच वीरेंद्र म्हैसकरांनी IRBनी भाजपचे इलेक्टोरल बॉन्ड विकत घेतलेले आहेत. या गोष्टीचा अर्थ तुम्ही काय लावाल? ज्याचे हात दगडाखाली आहेत असा प्रत्येक उद्योगपती अशा प्रकारे सत्ताधारी पक्षाला मदत करतोय का? मोदींना मदत करतोय का? भाजपना मदत करतोय का? आणि मग भाजपची राज्य सरकारसुद्धा या उद्योगपतींना काही फेवर करतायत का? त्यांना सवलती देतायत का? हा महत्त्वाचा प्रश्न आहे. ही तीन उदाहरणं दिल्यानंतर भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या खोटारडेपणाचा एक नमुना पेश करतो तुमच्यासमोर आणि थांबतो. अमित शाह यांची काल मुलाखत दिली झाली इंडिया टुडे कॉन्क्लेव्हमध्ये. खरं तर एवढा मोठा घोटाळा बाहेर आल्यावर इंडिया टुडेनी इलेक्ट्रल बॉन्डच्या घोटाळ्यावर चर्चा घ्यायला हवी होती, त्यावर फोकस करायला हवं होतं, पण ते गुंतले होते इंडिया टुडे कॉन्क्लेव्ह करण्यात आणि तिथे अमित शहांची चमचेगिरी करण्यात.
अमित शहा या कॉन्क्लेव्हमध्ये इतकं खोटं बोलले, इतकं खोटं बोलले की या देशातली जनता मूर्ख आहे यावर त्यांचा विश्वास असावा असं वाटलं. अमित शहा असं म्हणाले, 20,000 कोटीचे बॉन्ड निघाले, त्यापैकी 6,000 कोटी भाजपला मिळाले. धादांत खोटं. वस्तुस्थिती ही आहे की भाजपला 8,252 कोटी मिळाले. SBIच्या आकडेवारीनुसार 2018 ते 2024 या काळामध्ये 16,492 कोटीचे बॉन्ड निघाले. भाजपला 8,252 कोटी म्हणजे जवळजवळ 47-48% पैसे मिळालेले आहेत. अमित शहा काल खोटं बोलले की 20,000 कोटीच्या बॉन्डपैकी भाजपला फक्त 6,000 कोटी मिळाले. अमित शहा असं म्हणाले की भाजपला 6,000 कोटी मिळाले 20,000 कोटीपैकी आणि 14,000 कोटी विरोधकांना मिळाले. हे इतकं खोटं आहे, धादांत खोटं आहे. अमित शहानी जे आकडे दिले मी तुम्हाला सांगतो. अमित शहा असं म्हणाले की तृणमूल काँग्रेस असेल यांना 1,600 कोटी मिळाले, काँग्रेसला 1,400 कोटी, BRSला 1,200 कोटी, 775 कोटी BJDला, 639 कोटी DMKला. मार्च 2018 पासून 2024 पर्यंत 30 फेजेसमध्ये इलेक्टोरल बॉन्ड विकण्यात आले. यापैकी 25 फेजेसची आकडेवारी आपल्याकडे उपलब्ध आहे. त्यात सगळ्यात जास्त पैसे हे भारतीय जनता पक्षाला मिळालेले आहेत, 8,252 कोटी. काँग्रेसला 1,952 कोटी, TMCला 1,705 कोटी, BRSला 1,408 कोटी, DMKला 677 कोटी आणि 4,002 बॉन्ड्स जे आहेत इलेक्ट्रल बॉन्ड्स, त्याचा तपशील अजून उपलब्ध नाही. सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे हा तपशील उपलब्ध करून द्या. अमित शहा किती धुळफेक करतायत की आमच्यापेक्षा विरोधकांना जास्त पैसे मिळाले. म्हणजे तुम्हाला 48% पैसे मिळत आहेत एका पक्षाला 8,000 कोटीपेक्षा जास्त, ज्याचा तुम्ही वापर गैरवापर केलेला आहे निवडणुका जिंकण्यासाठी, विरोधकांना खरेदी करण्यासाठी, आणि तुम्ही धादांत खोटं बोलताय. आणि युक्तिवाद काय अमित शहांचा, निर्लज्ज बघा किती आहेत. म्हणजे गुन्हेगारी प्रवृत्ती यालाच म्हणतात की आमच्या खासदारांच्या ताकदीच्या तुलनेत आम्हाला कमी देणग्या मिळाल्या. आमचे 303 खासदार आहेत, आम्हाला 6,000 कोटी मिळाले म्हणे, आणि अपोजिशनचे 242 खासदार आहेत त्यांना 14,000 कोटी मिळाले. एक तर 14,000 6,000 हे खोटे आकडे, संपूर्ण खोटे आकडे. आणि प्रत्येक खासदारामागे देणगी दिली जाते का? देणग्या पक्षाला दिल्या जातात. आरोप हा आहे की तुम्ही उद्योगपतींना ED आणि CBI मार्फत ब्लॅकमेल केलं, त्यांच्याकडून खंडण्या वसूल केल्यात किंवा उद्योगपतींना प्रकल्प दिलेत आणि त्यांच्याकडून लाच खाल्ली, हा आरोप आहे. याला अमित शहा उत्तर देत नाहीत आणि खोटं पसरवण्याचा प्रयत्न करतात.
जसजसा निवडणुकींचा प्रचार पुढे जाईल तसतसं हे खोटं वाढणार आहे. म्हणून मित्र, मी तुम्हाला सांगतो, तुम्ही जर खऱ्या अर्थाने भारतीय नागरिक असाल तर डोळ्यात तेल घालून तुम्हाला जागं राहिलं पाहिजे आणि लोकांना हे सांगितलं पाहिजे समजावून, काय घोटाळा आहे, मोदींनी किती गडबड केलेली आहे, भारतीय जनता पक्षाने किती पैसे लुटलेले आहेत जनतेचे आणि उद्योगपतींना ब्लॅकमेल करून खंडण्या किती वसूल केलेल्या आहेत हे सांगितलं पाहिजे. हा देश वाचवायचा असेल तर हे सत्य सांगण्याशिवाय पर्याय नाही. म्हणून मी हा प्रयत्न करतोय, म्हणून मी हा रोज प्रयत्न करतोय. आणि तुम्हाला सांगतो, निवडणुका होत राहतील, कोण जिंकणार कोण हरणार याचा अंदाज आपण घेत राहू, पण या इलेक्टोरल बॉन्डची जी भानगड आहे यातलं एक एक प्रकरण मी हळूहळू तुमच्यासमोर आणणार आहे. काल काही प्रकरणं आणली, काल त्या लॉटरीवाल्याचं, भानगडबाज लॉटरीवाल्याचं प्रकरण आणलं, मेघा इंजिनिअरिंगचं प्रकरण आणलं, वेदांताचं प्रकरण आलं, आज फडणवीसांचा संबंध तुम्हाला सांगितला. यापुढेही हे सांगत राहीन. आणि हे जे मोठमोठ्या घोषणा देत होते ना, न खाऊंगा न खाने दूंगा, मैं भी खाऊंगा, अदानी अंबानी के साथ खाऊंगा और भाजप भी खाएगा, अशी यांची नवी घोषणा आहे. मित्रो, आज इथेच थांबतोय, पण Nikhil Wagle Original हे सत्य बोलणारं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे, तुम्ही फक्त बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा, शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा, कारण हा व्हिडिओ सत्य सांगतो. ढोंगी राजकारणाचा बुरखा आम्ही इथे फाडतो. तेव्हा आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.